वऱ्हाडातील शेगाव दोन कारणासाठी खूप प्रसिद्ध आहे. एक म्हणजे विदर्भातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेले श्री संत गजानन महाराज आणि दुसरे म्हणजे शेगावची kachori. आज आपण शेगावची प्रसिद्ध kachori बनवतो आहे. ही kachori वरून खस्ता असते आणि आतमध्ये मऊ असते. यामध्ये एक चविष्ट सारण भरलेले असते आणि चवीलाही खूप भन्नाट लागते. नमस्कार, मी शुभांगिनी, gharoghari annapurnaमध्ये तुमचे खूप मनपूर्वक स्वागत आहे. तर ही kachori कुठलं सारण भरून बनवल्या जाते हे नेमकं कुणालाच माहिती नाही, पण जेव्हा केव्हा मी शेगावला जाते ही kachori खूप वेळा मी खाऊन बघितलेली आहे. यामध्ये मला कडधान्य वाटाण्याची चव जास्त वेळा जाणवली. तर कडधान्य वाटाणा रात्रभर पाण्यामध्ये भिजत घालायचा, कुकरमध्ये किंवा पातेल्यामध्ये शिजवून घ्यायचा, मऊसूद होईपर्यंत शिजवायचा. एक मसाला तयार करूया. सुका मसाला तयार करण्यासाठी 2 मोठे चमचे धने घालायचे, 1 चमचा जिरे घालायचा आहे आणि 1 चमचा सोप घालते आहे. तर हे अगदी मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. छान खरपूस होईपर्यंत भाजायचं. भाजून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये बाजूला काढून घेते आहे आणि हे गार करून घेऊया. नंतर याला आपण जाडसर कुटून घेणार आहोत. तर कुटण्यासाठी एकतर तुम्ही मिक्सरचा वापर करा किंवा खलबत्ता असेल तर उत्तम. खलबत्त्यामध्ये या मसाल्याची चव खूप छान येते. तर याला खूप असं बारीक वाटायचं नाही आहे, याला जाडसर ठेवूनच आपल्याला वाटायचं आहे. तर खलबत्त्यामध्ये व्यवस्थित हे वाटलं जातं. तर असंच जाडसर आपल्याला याचं पावडर तयार करून घ्यायचं आहे. आता दुसरं एक वाटण तयार करायचं आहे. यासाठी मी 1 ते 2 इंच आलं घेतलेलं आहे, 4 ते 5 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे, 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि मूठभर कोथिंबीर घ्यायची आहे. सोबतच थोडं पाणी घालायचं आणि याची पातळ अशी पेस्ट तयार करून घ्यायची. तर यामध्ये तिखटचं प्रमाण जास्त घातलं जातं, पण माझ्या घरी लहान मुले असल्यामुळे मी तिखटचं प्रमाण कमी ठेवलेलं आहे. पण ही kachori झणझणीत असते, यामध्ये तिखटही जास्त असतं आणि मिरच्यांचंही प्रमाण जास्त घातलं जातं, तरीही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. तर वाटाणा आता गार झालेला आहे, मिक्सरमध्ये घालून याची पेस्ट तयार करायची आहे. तर याला जाडसर मी नाही ठेवत आहे, कारण आतमध्ये जो मसाला असतो ना तो कचोरीला आतमध्ये चिकटलेला असतो आणि यामध्ये दाणे दाणे अजिबात दिसत नाही, त्यामुळे याला मी अगदी पातळ पेस्ट होईपर्यंत वाटून घेते आहे. थोडं वाटाण्याचंही पाणी घातलेलं आहे, जो वाटाणा उकडून घेतलेला होता त्याचं पाणी शिल्लक उरलेलं होतं ते सुद्धा घालते आहे आणि थोडं वर पाणी घातलेलं आहे आणि याला पातळ पेस्ट होईपर्यंत वाटून घ्यायचं आहे. जर याला तुम्ही जाडसर ठेवलं ना तर जेव्हा तुम्ही kachori लाटाल तेव्हा ते बाहेर फुटून येतं, म्हणून याची पातळ अशी पेस्ट बनवायची आहे. आता जरी तुम्हाला पातळ दिसत असलं तरी शिजवल्यानंतर हे घट्टसर होतं. आता इकडे कचोरीची पारी बनवण्यासाठी आपण मैदा मळून घेऊया. तर तुम्ही अर्धा मैदा आणि अर्धा गव्हाचं पीठ असंही घेऊ शकता. मी फक्त मैद्याचा वापर करते आहे. मैदा मळून घेतल्यानंतर सुद्धा आपल्याला 1 तास रेस्ट करायला ठेवायचं आहे, त्यामुळे सुरुवातीलाच मळून ठेवायचं. यामध्ये 1 पळी तेल घालायचं आहे आणि तुम्ही इथे बघितलं असेल तेल मी मैद्याला चोळून घेतलेलं नाही आहे, सरळ सरळ पाणी घालायचं आणि याला आपल्याला मऊसूद मळायचं आहे, पण खूप मऊसूद मळायचं नाही, कारण याला रेस्ट करायला ठेवल्यानंतर हा परत पातळ होणार आहे. त्यामुळे जसं आपण पोळ्यांसाठी कणिक भिजवतो तसंच आपल्याला हे पीठ मळायचं आहे. आणि याला 10 ते 12 मिनिट ज्या पद्धतीने मी मळून घेते आहे ना त्या पद्धतीने मळायचं आहे. तर जेवढं तुम्ही याला चोळाल तेवढा हा जो पारीचा उंडा आहे ना छान मऊसूद होतो आणि तेवढीच कचोरीसुद्धा मस्त खस्ता होते. तर इथे बघू शकता मैदा मळून तयार झालेला आहे. वरून 1 चमचा तेल घालायचं, व्यवस्थित लावून घ्यायचं म्हणजे वरील बाजू कडक होणार नाही. ओल्या कपड्यांनी झाकून अर्धा ते 1 तासासाठी ठेवायचं. जास्त वेळ असेल तर 1 तास ठेवू शकता, वेळ कमी असेल तर अर्धा ताससुद्धा ठेवता येईल. सारण बनवण्यासाठी कढईमध्ये 2 चमचे तेल घालायचं. तर इथे तुम्ही बघितलं असेल तेल खूप कडक गरम झालेलं नसताना मी मसाला घातलेला आहे. खूप गरम तेलामध्ये मसाला घातला तर तो जळून जातो आणि करपून जातो. आता यामध्ये आपल्याला तयार केलेली पेस्टसुद्धा घालायची आहे आणि 2 ते 3 मिनिटांसाठी परतून घ्यायची आहे. पेस्ट परतून झाल्यानंतर यामध्ये कोरडे मसाले घालूया. मी इथे फक्त 1 चमचाच लाल तिखट घातलेला आहे. जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, शेगाव कचोरीमध्ये जे सारण असतं ते खूप झणझणीत आणि तिखट असतं, त्यामुळे तिखटचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा हळद घातलेली आहे. आता तयार केलेली वाटाण्याची पेस्ट घालायची, चवीनुसार मीठ घालायचं आणि सर्व नीट एकत्रित करून घ्यायचं. तर हे वाटण आता तुम्हाला सैलसर दिसत असेल, पण अगदी मंद आचेवर जेव्हा आपण याला शिजवून घेतो तेव्हा याचं सर्व पाणी सुकून जातं, बघू शकता. वरून चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर हे गार झाल्यानंतर परत घट्टसर होणार आहे, त्यामुळे हे सारण एवढंच पातळ ठेवायचं आहे. आता हे गार करण्यासाठी एका दुसऱ्या परातीमध्ये वेगळं काढून घेते आहे. कणिकसुद्धा अर्धा ते 1 तास मस्त मुरल्या गेलेली आहे, बघू शकता. तर याला एकदा आपण मळून घेऊया. याचा टेक्स्चर बघू शकता तुम्ही किती मऊसूद झालेली आहे. अशीच सैलसर असलेली आणि मऊसूद असलेलीच कणिक आपल्याला मळायची आहे. आता याचे छोटे छोटे आपण पेढे बनवून घेऊया, म्हणजे जेव्हा आपण कचोऱ्या बनवू तेव्हा झटपट आपल्याला तळता येतील, कारण या कचोऱ्या एक एक करून तळल्या जात नाही, एकसोबत 3 ते 4 कचोऱ्या तळल्या जातात. तर त्यासाठी आपल्याला सुरुवातीलाच या कणकेचेही पेढे बनवून घ्यायचे आहे आणि जे सारण आपण तयार केलेलं होतं त्याचेसुद्धा आपण पेढे बनवून घेऊया. तर इथे सारण तुम्ही बघू शकता, जसं मी तुम्हाला सांगितलं गार झाल्यानंतर हे कोरडं व्हायला लागतं. तर मिश्रण बघू शकता तुम्ही, फार कोरडं झालेलं नाही, पण आपल्याला एवढंच कोरडं हवं आहे. फार जर कोरडं झालेलं असेल तर kachori खात असताना घशामध्ये अडकल्यासारखं रुतल्यासारखं होतं. तर ही परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. तर शिजवत असताना जसं मी तुम्हाला सांगितलं तेवढंच सैलसर हे मिश्रण ठेवायचं आहे, त्यापेक्षा जास्त घट्ट करायचं नाही किंवा कोरडं करायचं नाही. आता तरी ते सारणचे बॉल्स बघू शकता, मैद्याचे जेवढे आकाराचे बॉल्स बनवले होते तेवढ्याच आकाराचे मी या सारणचे सुद्धा बॉल बनवलेले आहे. तर या कचोरीबरोबर मला फोडणीचं दही खूप आवडतं म्हणून बनवते आहे. तुम्हाला बनवायचं असेल तर तुम्ही सुद्धा नक्की टेस्ट करून बघा. यासाठी गरम तेलामध्ये मोहरी जिरे घालायचं, बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, लाल मिरच्या, कढीपत्ता घालायचा.
तुम्हाला हवं असेल तर हिंगही घालू शकता. मी चिमूटभर हळद घातलेली आहे आणि हा तडका दह्यामध्ये घालायचा. तर तडका थोडा गार होऊ द्यायचा आणि नंतर दह्यामध्ये घालायचा आहे. अगदी कडक गरम असलेला तडका घालू नका, दही पातळ होईल. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, 1 चमचा साखर घालायची. तडक्याचं दही इथे तयार झालेलं आहे. वरून चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर या कचोरीबरोबर हे तडक्याचं दही खूप मस्त लागतं. आता इकडे मैद्याचे जे बॉल्स मी बनवून घेतलेले होते ते खरबडीत आहेत, त्यामुळे मी याला व्यवस्थित एकदा मळून घेते आहे. यातली एक पारी घ्यायची आणि याला कडेने आपल्याला पातळ करायचं आहे, मध्यभागी पातळ करायचं नाही, नाहीतर पारी जी आहे ती फुटून जाईल. कडेने पातळ करून झाल्यानंतर सारणचा जो बॉल आपण तयार केलेला होता तो आतमध्ये भरायचा. बॉल आतमध्ये दाबायचा, पारी वर ओढत जायची. जसं आपण पुरण भरतो ना त्या पद्धतीने याला भरायचं आहे आणि बंद करायचं. नीट बंद करायचं, सारण बाहेर दिसायला नको, नाहीतर तेलामध्ये फुटून बाहेर येईल आणि सारण सर्व तेलामध्ये मिसळून जाईल. तर या पद्धतीने सर्व बॉल्स आपण भरवून घेतो आहे. अजून एक बॉल मी तुम्हाला भरून दाखवते आहे, बघू शकता. तर पारी या पद्धतीने वर ओढत न्यायची. बनवणे अगदी सोपी आहे. जसं आपण पुरणपोळीसाठी सारण भरतो ना पारीमध्ये, त्याच पद्धतीने भरायचं आहे, पण नीट बंद करायचं, क्रॅक्स राहायला नको याची काळजी घ्यायची. तर याच पद्धतीने आपण सर्व बॉल्स भरून तयार करूया. तर अशा पद्धतीने तेल गरम करण्याच्या आधी सारण भरून जर बॉल्स तुम्ही बनवून ठेवले तर kachori बनायला फार वेळ लागणार नाही, झटपट सर्व kachori लाटून तयार होतील. आता यावर आपल्याला ओला कपडा घालायचा आहे, म्हणजे वरील बाजू कडक होणार नाही आणि kachori लाटत असताना फुटणार सुद्धा नाही. आता जेव्हा आपल्याला kachori बनवायची आहे, यातला एक बॉल्स घ्यायचा, पोळपाटाला तेल लावून घ्यायचं आणि याला आता लाटायचं आहे. तर जे लाटणं आहे त्याला सुद्धा थोडं तेल लावायचं आहे आणि अगदी हलक्या हाताने लाटायचं आहे, जोरात लाटायचे नाही. हवं असेल तर तुम्ही तळहाताने सुद्धा याला चापट करून घेऊ शकता, पण मी इथे लाटण्याने लाटून घेते आहे. तर सारण बाहेर निघणार नाही याची काळजी घेऊन आपल्याला लाटायची आहे. तर इथे मी तेल मध्यम आचेवर गरम करून घेतलेलं होतं. यामध्ये आपल्याला kachori घालायची आहे. तेल खूप कडकडीत गरमसुद्धा नसावं किंवा खूप गार असलेल्या तेलामध्ये सुद्धा kachori तळायची नाही. तेल मध्यम आचेवर गरम असेल तेव्हाच kachori तेलामध्ये घालायची. खूप गार तेलामध्ये जर kachori घातली ना तर kachori खूप तेल पिते आणि खूप कडकडीत गरम तेल असेल तर कचोरीची जी पारी आहे ना ती कच्ची राहते. तर या कचोऱ्या एक एक तळल्या जात नाही, एकाच वेळी भरपूर घातल्या जातात. माझ्या कढईमध्ये 3 बसत होत्या म्हणून मी 3च kachori घातलेल्या आहेत. आणि आता मध्यम आचेवर आपल्याला मस्त गडद रंग येईपर्यंत तळून घ्यायचं आहे. तर शेगाव कचोरीचा जो रंग असतो ना बाकी कचोरीपेक्षा थोडा जास्त गडद असतो, म्हणजे डार्क ब्राऊन कलर असतो. तसाच रंग येईपर्यंत मध्यम आचेवर kachori तळून घ्यायची. तर बघू शकता असा रंग यायला हवा. तळून झाल्यानंतर सुद्धा याची कुकिंग प्रोसेस सुरूच असते, त्यामुळे काही वेळानंतर याचा रंग अजून जास्त गडद होतो. आता kachori म्हटल्यानंतर तळलेल्या मिरच्या हव्यास, तर मिरचीला मी एक कट मारून घेतलेला होता आणि याला या पद्धतीने झाऱ्यावर ठेवून तळून घ्यायचं आहे. मिरच्यासुद्धा तळून झालेल्या आहे.
सध्या पावसाचं वातावरण झालेलं आहे, वातावरणामध्ये गारवा आहे आणि अशा गरमागरम शेगाव कचोऱ्या खायला खूप मजा येते, मला तरी खूप आवडते. तर मिरची जी तळून घेतलेली होती त्यावर थोडं मीठ घातलेलं आहे, म्हणजे चव छान येते. आणि इथे आपली shegaon kachori तयार झालेली आहे. या शेगाव कचोरीची विशेषता सांगायचं झालं तर ही kachori फार टम्म अशी फुगलेली नसते, माझ्या तरी फार फुललेली आहे, पण अशी kachori फुललेली नसते, थोडी चापटच असते, कारण यामध्ये भरपूर सारण भरल्या जातं, त्यामुळे kachori जास्त फुलत नाही आणि वरून असे बबल्स यायला पाहिजे. ही आहे परफेक्ट अशी शेगावची kachori. तर गजानन महाराज हे आमचे श्रद्धास्थान आहे आणि आम्ही महाराजांना गुरु मानलेलं असल्यामुळे आम्ही वर्षातून 4 ते 5 वेळा तरी गजानन महाराजांच्या दर्शनाला नक्की जात असतो. आणि गजानन महाराजांच्या दर्शनाला शेगावला गेलो आहे आणि kachori खाल्ली नाही असं कधीच होत नाही. प्रत्येक वेळी गेलो की आम्ही दरवेळी kachori नक्कीच खातो. तर कचोरीमध्ये नेमकं कुठलं सारण भरलं जातं हे नेमकं कुणालाच माहिती नाही, पण प्रत्येक वेळी जेव्हा केव्हा मी kachori खाते तेव्हा मला वाटाण्याचा स्वाद यामध्ये येतो. घरीसुद्धा मी 3 ते 4 वेळा वेगवेगळे सारण भरून ही kachori बनवून बघितली, पण जेव्हा मी वाटाण्याचं सारण भरून ही kachori बनवली, अगदी शेगावच्या कचोरीची चव या कचोरीमध्ये होती. म्हणून माझा तरी अंदाज असा आहे की याच्या आतमध्ये शेगावमध्ये जी kachori बनवल्या जाते वाटाण्याचं सारण भरल्या जातं आणि याच्या आतमध्ये मसाला बघू शकता तुम्ही, असा पारीला चिकटलेला मसाला असतो, भरपूर मसाला भरला जातो. आणि हा मसाला मी जास्त तिखट बनवलेला नाही, पण खूप झणझणीत असा हा मसाला असतो आणि वरून खस्ता आतमध्ये ही मऊसूद असते. तर इथे ही आपली शेगावची kachori तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. माझ्या घरच्या चिल्ल्या पिल्लांना तर ही खूप आवडली, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच रेसिपी पुढे बघण्यासाठी gharoghari annapurna या यूट्यूब चॅनललाही सबस्क्राईब करा. फेसबुकवर सुद्धा gharoghari annapurna हे पेज आहे, त्या पेजला सुद्धा नक्की फॉलो करा. चला तर मग लवकरच तुमच्या भेटीला येणार आहे अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत हा व्हिडिओ बघण्यासाठी तुमचे खूप खूप मनपूर्वक आभार.